शेतकऱ्यांच्या हितासाठी स्थापन करण्यात आलेल्या kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इमारतीवर बेकायदेशीर बांधकामाचे गंभीर प्रकरण उघड झाले आहे. शेतकऱ्यांसाठी आरक्षित असलेल्या जागांवर महापालिकेची कोणतीही परवानगी न घेता थेट हॉटेल्स आणि मंगल कार्यालय उभारण्यात आल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते रवी गायकवाड यांनी केला आहे. त्यांनी महानगरपालिकेकडे तक्रार दाखल करत या अनधिकृत बांधकामामुळे भविष्यात मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता असल्याचे स्पष्ट केले आहे. तक्रारीची गंभीर दखल घेत केडीएमसीचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांनी चौकशीचे आदेश दिले असून अनधिकृत बांधकाम आढळल्यास तात्काळ तोडक कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. दरम्यान शेतकऱ्यांसाठी राखीव असलेली जागा व्यापारी उपयोगासाठी वळवण्यात आल्याने शेतकरी वर्गात तीव्र नाराजी आहे. Maharashtra च्या विविध भागातून येणाऱ्या शेतकऱ्यांचा मूळ उद्देशच हरवत चालल्याची चर्चा रंगू लागली आहे.
अ, आपल्या माध्यमातून माझ्या असं निदर्शनास येते की अ, काही महापालिकेकडे ए पी एम सीच्या आवारामध्ये काही बांधकामाविषयी तक्रारी आल्या आहेत. खरं तर ए पी एम सी ही संस्था देखील अ, स्थानिक संस्था आहे आणि ती अ, एक गव्हर्नमेंट सेमी गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटच आहे. तर संस्थांना संस्थांनी किंवा अशा प्रकारच्या अ, शासकीय बॉडींनी सर्व नियमाचं पालन करणंच अपेक्षित आहे. तर अ, तसं काही व्हायोलेशन जर होत असेल तर निश्चित आम्ही ज्या काही तक्रारी प्राप्त आहे त्याची शहानिशा करू आणि त्या प्रकारे ए पी एम सीला त्याची समज देऊ किंवा आवश्यकता पडली तर कारवाई करू.
काय?
आणि निश्चितच कसं आहे की अ, kalyan डोंबिवली महानगरपालिका ही नियोजन प्राधिकरण आहे आणि आमच्या हद्दीमध्ये जर काही बांधकाम होत असेल तर त्याला अ, स्थानिक पालिकेची परवानगी आवश्यकच आहे. गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट असू द्या, रेल्वे असू द्या किंवा इतर काही ज्या काही अ, शासकीय निमशासकीय संस्था आहेत त्या सर्वांनी स्थानिक प्राधिकरणाची परवानगी घेणं आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी परवानगी घेणं अपेक्षित आहे.
त्या अनधिकृत आढळल्या तर आपण कारवाई करणार आहे.
बघा, कायद्याने जे प्रोसिजर घालून दिलेली आहे त्याप्रमाणे कायदेशीर ज्या नियम आहेत ते नियम आणि बाबी तपासून त्यावर पुढचा निर्णय घेतला जाईल.
मी रवी गायकवाड, kalyanला राहतो आणि ही ए पी एम सीची ज्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ऐंशी साली कृषी उत्पन्न बाजार समिती निर्मितीसाठी ही राज्य शासनाने परवानगी दिली होती. ही इथली kalyan तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी ही दिली होती. शेतकरी माल विक्री व त्यांचा मालाला सुलभ भाव मिळावा या उद्देशाने ही दिलेली होती. परंतु गेल्या गेल्या वर्षीच्या त्या ह्या संचालक मंडळाने बेकायदेशीर लॉजिंग, बोर्डिंग व हॉटेल यांना मॅरेज हॉलला परवानगी दिलेली आहे. याला कुठल्याही प्रकारचं राज्य शासन या पणन विभागाची मंजुरी नाही. हे सर्व बेकायदेशीर आहे. ते बेकायदेशीर धंद्याला यांच्यावरती कारवाई व्हावी. आणि ह्या वरचे टेरेसवरती बांधलेले शेड आहेत हे सुद्धा आणि ते इलिगल आहेत आणि आतमध्ये सुद्धा मॅरेज हॉल हे सुद्धा अनलिगल आहे सर्व. म्हणजे पणन संचालक या विषयावर मुख्यमंत्री, पणन मंत्री, पणन संचालक, डी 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 आर या सर्वांना मी तक्रार केली आणि अनलिगल हे का कंस्ट्रक्शन इन्क्रोचमेंट करावं असं तोडावं म्हणून मी क kalyan महापालिका आयुक्तांना यांना पण तक्रार केलेली आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.